विश्वासार्हता जपणाऱ्या पिढीची वृद्धी. हिंदू धर्मरक्षक आमदार संग्राम भैय्या जगताप. सोनं म्हणजे सुरक्षित गुंतवणूक हा विचार पिढ्याना पिढ्या जोपासला जात आहे. त्यामुळे सराफी व्यवसायात विश्वासार्हता जपणाऱ्या पिढीची पुढील काळात वृद्धी होईल, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. सराफ बाजार येथील मयूर ज्वेलर्स या सुवर्णदालनाचे उद्घाटन आमदार संग्राम भैय्या जगताप यांच्या शुभहस्ते करण्यात आले. दीपप्रज्वलन संस्थापक राजन मिसाळ यांचे आई सुलोचना सुधाकर मिसाळ यांनी केले. यावेळी मयूर राजन मिसाळ, आशा निंबाळकर, महिला आयोग कार्यकर्ते अमोल पटवा, अतुल महाले, रसिक कटारिया, प्रवीण नरसळे, पारस भंडारी, राहुल मोथियान, लक्ष्मणराव मिसाळ, अभय बोरा, प्राध्यापक पांडुरंग गोणे, माजी नगरसेवक आसाराम कावरे, सलीम जरीवाले, राहुल भिंगारदिवे, विजय रायमोकर, श्याम मुंडलेक, रमेश टाकळकर, श्रेणिक शहा तसेच हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ व सर्व सन्माननीय सदस्य आदी उपस्थित होते. राजन मिसाळ यांनी व्यवसायाबाबत म्हणाले की सोने चांदीचे दागिने घडविण्याचा मोठा अनुभव असल्याने ग्राहकांच्या मनासारखी व इतरांनाही आकर्षक करतील असे सोन्याचे दागिने दालनात घडविण्यात येतात. दालनातमध्ये गंठण, मिनी गंठण, अंगठी, चैन, ठुशी, कोइंबतूर झुबे, सरमनी आदी विविध दागिन्यांच्या डिझाईन उपलब्ध केल्या आहेत. तसेच ग्राहकांसाठी विविध सुवर्ण गुंतवणुकीसाठी स्कीम राबविण्यात येत आहेत. त्यामुळे ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. News report Zaheer Sayyad.
आज अ, अहिल्यानगर शहरातील बाजारपेठेमध्ये म्हणजे सराफ बाजार आणि या बाजारपेठेमध्ये मयूर ज्वेलर्स हे ज्वेलर्स शॉपीचा नूतनीकरण समारंभ आज या ठिकाणी संपन्न आलेला आहे. याचे प्रोप्रायटर सन्मान्य राजनजी मिसाळ साहेब असतील किंवा त्यांचे चिरंजीव मयूरजी मिसाळ असतील, या परिवाराच्या माध्यमातून ही दुकान हे अनेक वर्षापासून या ठिकाणी आपल्याला कार्यरत असताना पाहायला मिळतं. तसं उद्योजक असतील, काही व्यापारी असतील, हे करत असतात. तसं आता शहरीकरण देखील वाढत चाललेलं आहे. तसं अहिल्यानगर शहरामध्ये देखील एक चांगल्या प्रकारे आता विकासाचं काम उभं राहत असताना कुठेतरी आपण शहराला शोभन अशा प्रकारचं एलिव्हेशन उभा करण्याचं काम अनेक इमारती करतायत आणि तशा अशाच प्रकारची आता पुढची पिढी मयूरजींच्या माध्यमातून पुढे येते. ते चांगलं व्यावसायिक स्वरूप त्याला देण्याचा प्रयत्न करतायत. अधिकचा ग्राहक आपल्याशी कसा जोडला जाईल याची एक ग्राहकांच्या बाबतीमध्ये सराफ सुवर्णकार व्यवसाय म्हटलं तर एक विश्वासार्हता असते आणि या परिवाराने एक चांगल्या प्रकारची विश्वासार्हता जोपासण्याचं काम ग्राहकांच्या मनामध्ये केलेलं आहे आणि म्हणून त्यांचे व्यावसायिकदृष्ट्या चांगल्या प्रकारची प्रगती होत चालली, म्हणून त्यांनी आज एक चांगलं नूतनीकरणाचं पाऊल उचललं आणि त्यातनं हे चांगलं व्यावसायिक पाऊल त्यांचं पडलेलं आहे. तर मनापासून त्यांना मी संपूर्ण अहिल्यानगरवासियांच्या वतीनं मनपूर्वक त्यांच्या या नवीन व्यावसायिक पावलाकरता शुभेच्छा व्यक्त करतो.
आज अहिल्यानगर येथे मयूर ज्वेलर्स हे गेले अनेक वर्षापासून, म्हणजे एकोणीसशे अडोतीस सालची त्यांची स्थापना, त्यानंतर या ठिकाणी राजन सुधाकरराव मिसाळ असतील, मयूर राजन मिसाळ असतील रोहिकर यांच्या राजनच्या वडील आजोबांनी सुरू केलेले हे दालन आज रिन्युअल करून आपल्या अहमदनगर अहिल्यानगर शहरामध्ये मोठ्या स्वरूपात या ठिकाणी थाटात सजलेलं आहे. त्याचं उद्घाटन त्यांच्या माता पित्यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. एवढ्यात आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप यांनी देखील रिबीन कापून याचं औपचारिकरित्या उद्घाटन केलेलं आहे. या ठिकाणी अहिल्यानगर शहरामध्ये आपण पाहतोय की सराफ बाजार म्हणल्यानंतर मयूर ज्वेलर्स या ठिकाणी आल्याशिवाय आपला बाजार देखील पूर्ण होत नाही आणि आपली खरेदी देखील पूर्ण होत नाही. असं हे दालन आपल्या सेवेत पुन्हा एकदा चांगल्या नवीन स्वरूपात उद्घाटन झालेलं आहे. त्याला आपल्या सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा व्यक्त करतो. आमचा हरदिन मॉर्निंग ग्रुप असेल, भिंगारचं सर्व मित्र परिवार असेल, त्याचप्रमाणे अहिल्यानगरचं परिवार असेल, त्यांना शुभेच्छा व्यक्त करून त्यांच्या पुढील कार्यास सुयश चिंतितो. या ठिकाणी परमेश्वरचरणी अपेक्षा व्यक्त करतो की त्यांची इथून देखील मोठ्या प्रमाणात भरभराट हो ही सदिच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
मी चेअरमन गोल्ड ज्वेलर्स काउन्सिल अ, राजन मिसाळ आणि मयूर मिसाळ यांनी अ, एक कारागिरी आणि कुशल दागिने निर्माते आहेत. तर यांच्या कुशलतेतून त्यांनी त्यांचा प्रवास तो चांगल्या पद्धतीने पुढे नेलेला आहे. सराफ बाजारात ते एक आयकॉन ठरलेले आहेत आणि मयूर मिसाळ जे आहेत ते अ, नवीन नवीन आयडिया क्रिएट करतात ज्वेलरी फील्डमध्ये. तर त्यांना या अ, न- उद्घाटनाच्या दिवशी शुभेच्छा.
आज या ठिकाणी मयूर ज्वेलर्स या ज्वेलरी शॉपचा, या दालनाचा अ, शुभारंभ होत आहे. राजन मिसाळ यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये अ, ग्राहकांचा विश्वास संपादन करून त्यांच्या या व्यवसायाचं आज छोटंसं रोप लावलं होतं, त्याचा आज मोठा वटवृक्ष झालेला आहे. मी आणि माझ्या पुढारी परिवाराच्या वतीने अ, मिसाळ परिवाराला या नवीन दालनासाठी आणि त्यांच्या नवीन व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
Ahilyanagar शहरामध्ये मयूर मिसाळ आणि मयूर ज्वेलर्स, खरोखर मिसाळ सरांचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे. कारण मला असं वाटतं की अहिल्यानगर शहरामध्ये सराफ बाजार खूप मोठा आहे, परंतु मिसाळ हे आपले एकदम घरच्यासारखे संबंध आहेत, म्हणून अहिल्यानगरमध्येच नाही तर तळागाळातून आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधून त्यांना ग्राहकांनी पसंती दिलेली आहे. खरोखर आज त्यांनी आपल्या या मयूर ज्वेलर्स उद्घाटन प्रसंगी आज त्यांनी आपल्या तळागाळातील लोक या ठिकाणी या कार्यक्रमाला बोलवलेले आहेत आणि आज नगर जिल्ह्यातून या उद्घाटनासाठी चांगल्या मोठ्या प्रमाणात ग्राहक या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून मला नगर जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्राला सांगावं असं वाटतंय की मयूर ज्वेलर्स हे असे आहेत की ते आपल्या एकदम घरातल्यासारखे. कारण जर तुम्ही इथं आले तर तुम्हाला एक ग्राहक म्हणून ज्यावेळेस येतात त्यावेळेस तुम्हाला घरच्यासारखी ट्रीटमेंट दिली जाते. आपण आपण पाहिलेलंच आहे की सराफ बाजारामध्ये ज्यावेळेस आपण सोनं खरेदी करायला जातो, खास करून मी माझ्या महिला भगिनींसाठी, मैत्रिणींसाठी एक संदेश नक्कीच देऊ इच्छिते. कारण आज आपण जरी हे मयूर सराफचं उद्घाटन असेल तरी पण मला असं वाटतंय की दिवाळीचा सण आज आपण या ठिकाणी साजरा करतोय, म्हणून माझ्या सगळ्याच मैत्रिणींनी आपले मयूर ज्वेलर्स या ठिकाणी येऊन आपली जी खरेदी असेल छोटी मोठी ती दिवाळीच्या निमित्त केलीच पाहिजे. कारण मिसाळ सर जे आहेत ते आपल्या एकदम घरातले जरी असले तरी पण एक मोठा भाऊ छोटा भाऊ म्हणून माझ्या मैत्रिणींनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. आणि तुम्ही अजून एक गोष्ट लक्षात घ्या, मला सगळ्याच आपल्या अहिल्यानगरवासियांना एक सांगावंसं वाटतं की आपण ज्यावेळेस मयूर ज्वेलर्स मध्ये येता याच्या आधी आम्ही या ठिकाणी लाभ घेतलेला आहे आणि यापुढेही भविष्यात घेणार आहोत, परंतु तुम्ही सुद्धा मैत्रिणींनी या गोष्टीचा लाभ घेतला पाहिजे. कारण या ठिकाणी जर आपण सोनं घ्यायला आलो तर सोन्याचं क्वालिटी हे एकदम प्युअर आहे आणि तुमचं जे मजुरीचं आपण जे बाहेर पाहतो तर बाहेर ज्या दृष्टिकोनातून आपण सराफ ज्वेलरीमध्ये जातो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की त्या ठिकाणी घट किती धरली जाते आणि सोन्याचा भाव काय लावला जातो. परंतु चोवीस कॅरेट आणि बावीस कॅरेट याच्यामधील एकोणीस कॅरेट असेल, अठरा कॅरेट असेल, याचा सुद्धा फरक जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल आणि खरं सोनं काय आहे हे जर तुमच्या लक्षात येत असेल, आणायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या मयूर ज्वेलर्सला सगळ्याच महिला भगिनींनी भेट द्यावी अशी मी विनंती करेल. आणि आज या ठिकाणी मयूर ज्वेलर्सचं जे उद्घाटन आहे तर यांना माझ्या दरेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा महिला आघाडीच्या वतीने मी सरांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देईल. आणि काही वेळातच या ठिकाणी आपल्या नगर शहरा शहराचं भूषण, तसंच सगळ्याच आता नाव घेत नाही मी, परंतु आपल्या नगर शहराचं भूषण आणि एक भगवा झेंडा हातात घेऊन जी अजेंडा चालू आहे असे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार, नगर शहराचा कामाचा विकासाचा अजेंडा संग्राम भैयाजी जगताप या ठिकाणी पाच ते दहा मिनिटांमध्ये उपस्थित राहणार आहे आणि त्यांच्याच हस्ते हे उद्घाटन होणार आहे. परंतु मी पुन्हा एकदा अहिल्यानगरवासियांना आणि माझ्या मैत्रिणींना एक विनंती करेल की खरोखर न आता दिवाळीचा सण तोंडावर आहे, आठ दिवसात दिवाळीचा सण येतोय, तुमच्या ज्या छोट्या मोठ्या खरेदी चालू आहेत त्या पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा सांगेल की मयूर ज्वेलर्स मध्येच तुम्ही खरेदी करा.
आज सराफ बाजार येथे मयूर ज्वेलर्स या मोठ्या दालनाचं आज आपण उद्घाटन करण्यासाठी इथे सर्व अर्ली मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य, इथे आम- संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ या यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व इथे आलेलो आहोत. हे दालन पाहिल्यावर असं वाटतं की सराफ बाजार आता मध्यंतरी असं झालं होतं की आता लोक सगळे बाहेर जायला लागले, इथून सर्जापुराच्या तिथं सगळे मोठमोठे दालनं व्हायला लागले की आता नगरचं गिऱ्हाईक इथं गावातलं गिऱ्हाईक कमी होतं की काय. पण जेव्हा इथं मयूर ज्वेलर्सच्या दालनाकडे आम्ही इथं आलो तर हे दालन पाहिल्यावर असं वाटलं की नाही, आता गिऱ्हाईक आपण जर इथं सराफ बाजार जर सुधारला तर गिऱ्हाईक परत आपण आपल्या मार्केटमध्ये परत ओढू शकतो. त्यामुळे ह्या दालनाकडे असं पाहिलं असं वाटत की नाही, आपलं परत पूर्वीची जी आपली गा बाजारपेठेतली जी भरभराट होती ती परत इथं या निमित्ताने परत एक झळकणार आहे. तर मी सर्व ग्राहकांना या निमित्ताने सांगेल की आपली बाजारपेठ फार जुनी आहे, तर त्यांनी सराफ बाजार हे आपलं फार नगर शहरात तर नाव आहेच आहे, पण महाराष्ट्रात आपलं बाजारपेठ फार प्रसिद्ध आहे. तर अशा या प्रसिद्ध बाजारपेठेचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि आता आपण पाहतोय की सोन्याचे भाव, चांदीचे भाव हे आता गगनाला भिडलेत, तर अजूनही लोकांना संधी आहे की सोन्या चांदीत गुंतव गुंतवण्याची, कारण की आंतरराष्ट्रीय बाजारपेठ आपण पाहतोय की कोणीच म्हणते की सोनं दोन लाख होईल, चांदी सात लाख होईल, तर प्रत्येकाने त्याचा लाभ घ्यावा. आणि इथं त्यांनी आता मला असं वाटतं की नवीन दालनानिमित्त निश्चितच त्यांनी काहीतरी एक स्कीम ठेवली असेल की कमीत कमी मजुरीत चांगले चांगले दागिने आपल्याला इथं त्यांनी उपलब्ध करून देतील, अशी मी त्यांच्यातर्फे ग्वाही देतो. आणि परत एकदा त्यांना या नूतन दालनाच्या आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या तर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ग्राहकांच्या सेवेमध्ये मयूर ज्वेलर्स यांचं भव्य दालन या नगर शहरामध्ये मोठ्या उत्साहात आज त्याचे उद्घाटन माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांच्या हस्ते झाले. आज या उद्घाटन प्रसंगी हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय सपकाळ आणि हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सर्व सभासद उपस्थित राहून या कार्यक्रमात सर्वांनी हजेरी लावली, तर त्याबद्दल हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सर्व आभार मानत आहेत. एवढे दोन शब्द बोलून मी पूर्ण करतो.
अहिल्यानगर शहरामध्ये मयूर ज्वेलर्स या दलाने इतकं म्हणजे या अहिल्यानगरमध्ये आहे ना अं, म्हणजे वै- एक वैभव वैभव निर्माण केलेलं आहे एकदम. काय तर माझं सगळ्यांना विनंती आहे, हे जे कोणी गिरायक असेल त्या गिरायकांनी यावा, सोनं चांदी खरेदी करावा. काय ते त्याच्यामध्ये ते एकदम त्यांचं मा सगळं माल चांगला आहे, सगळं काही चांगलं आहे, ते त्याला त्याला परमेश्वरांनी साथ द्यावा अशी मा- माझं म्हणणं आहे. काय.
अ, मी मयूर ज्वेलर्सचे खूप खूप अ, आभार मानतो. का आज म्हणजे दोन वर्षामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही म्हणजे जवळपास सोनं करत आलो आणि जवळजवळ जो एक दोन तोळे सोने आम्ही केले, केवळ फक्त राजन सर आणि मयूर सर यांच्या मार्गदर्शनाने आणि आज त्यांच्या आवर्जून त्यांनी आम्हाला कॉल केला आणि पत्रिका पण पाठवली, म्हणून त्यांच्या या मयूर ज्वेलर्स कार्यक्रमास पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज आमचे परम मित्र राजू सेठ मिसळ यांचे दुकानाचं नूतनीकरणचं जे क्षण आलेलं आहे, आमच्यासाठी फार अभिमानाचं गोष्ट आहे. फार कष्टाने आणि मेहनतीने आज ईश्वर आलेले आहे. त्यांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. राजू शेठ और मयूर शेठ या दोघांना, बापलेकांना माझ्यातर्फे शुभेच्छा.